अगं बाई, अगं ही लाडू आणि सगळं पदार्थ आणि रांगोळी असली भारी तर एकटीने केली अगं.
मग काय जॉक आहे काय?
काय?
जॉक.
कसलं कसलं जॉक?
जॉक जॉक असतं तसलं.
अगं जोक म्हण की येडे, जोक जोक आहे काय म्हणत असतं ग?
अहो, असं त्या कसं तरी येड ती खेडमध्ये ती काय काय ती खेड्याचं येड असतं म्हटलं तसं.
येड ते खेळ ना हो, खेड्यातलं येड काय बी बोलते.
हा. तसंच आपलं असतं साधं कसं तर म्हणायचं.
बया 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 बया.
कशी दिसते त्या महालक्ष्म्या?
छान दिसते ते की. नाही, मला जरा हसू झालं पण तुझं जॉक.
जॉक असत.
अगं जोक म्हण ग, जोक जोक.
मला येत नाही बघा तसलं म्हणायला, मी आपलं कसं तर जॉक जॉक म्हणत असते.
साधन बाध
हम्म.
जॉक आहे काय जॉक?
आपले खेड्यातले म्हणायचं तसं.
अगं असं म्हण ग, हा जोक आहे काय म्हण जोक.
जॉक.
काय?
Joke.
Joke joke.
Joke.
हा, हा.
जॉक. ए बाई, उगी याड लावू नका, मला येत नाही बघा.